सावळ्या विठुरायासह वाघावच्या आण्णाजी पवार विद्यालयाच्या प्रांगणात अवतरली पंढरी. वारकरी दिंडीसह रिंगणातही रंगले विद्यार्थी वारकरी. आषाढी एकादशीचे औचित्य साधून वहागाव येथील आण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयात सावळा विठुराया व साधू संतांसह पंढरी अवतरली. टाळ मृदुंगांच्या गजरात माऊली माऊलीच्या जयघोषात निघालेल्या दिंडीमध्ये विद्यार्थी वारकरी रमले. या दिंडीसह आण्णाजी पवार विद्यालयाच्या प्रांगणात रिंगणही रंगले. सावळ्या विठुरायासह विविध साधू संतांच्या वेशभूषा करून विद्यार्थी दिंडीमध्ये सहभागी झाले होते. अखंड वाघावमधून टाळ मृदुंगाच्या गजरात आणि माऊली माऊलीच्या जयघोषात ही वारकरी दिंडी निघाली. विद्यार्थी वारकऱ्यांच्या या दिंडीला गावकऱ्यांनी अभूतपूर्व उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या दिंडीतून निघालेल्या पालखीला ओवाळण्यासाठी गृहिणींनी गर्दी केली होती. या वारकरी दिंडीमध्ये वारकऱ्यांच्या वेशात विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी झाले होते. त्यांची ही विद्यार्थी वारी पाहण्यासाठी वाघावमधील ग्रामस्थांनी गर्दी केली होती. वाघावच्या मुख्य चौकात विद्यार्थ्यांनी वारकऱ्यांनी फुगड्या घालत आनंदोत्सव साजरा केला. यावेळी वाघावचे माजी उपसरपंच कृष्णत पैलवान यांच्या वतीने विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. तसेच विद्यालयाचे मुख्याध्यापक निवास माने यांना कृष्णत पैलवान यांच्या वतीने विठ्ठल रखुमाईची मूर्ती देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यानंतर विद्यालयाच्या प्रांगणात वारकऱ्यांच्या समवेत रिंगणही रंगले. विठुरायाचा गजर करत या रिंगणातून माऊलीच्या पालखी सोहळ्याने प्रदक्षिणा घातली. या विद्यार्थी वारकरी दिंडी सोहळा यशस्वी करण्यासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. या दिंडी सोहळ्याचे भैरवनाथ शिक्षण मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमृतराव पवार, संस्थेचे सचिव राहुल पवार यांच्यासह ग्रामस्थांनी कौतुक केले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.